तिच्यावर कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. संकेश्वर हुक्केरी तालुक्यातील बुकटे अलूर येथे विवाहितेने आत्महत्या केली. नीता प्रदीप मोरे, वय 31, राहणार बहिरेवाडी, तालुका आजरा असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, नीता हिचे बुकटे अलूर हे माहेर आहे. तिचा विवाह 2021 साली बहिरेवाडी, तालुका आजरा येथील प्रदीप मारुती मोरे यांच्याशी झाला होता. विवाहानंतर सतत माहेरून पैसे आणण्यासाठी सासरकडून तिच्याकडे तगादा लावला होता. 4 महिन्यांपूर्वी ती माहेरी बुकटे येथे आली. सासरी सतत होणारा मानसिक छळाचा त्रास सहन न झाल्याने अखेर चिठ्ठी लिहून ठेवून व मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्डिंग करून 31 ऑगस्ट रोजी बुकटे आलूर येथील घरामध्ये कीटकनाशन प्राशक करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता.